Doctor know all, लेखक Yogesh Shejwalkar. घराच्या कंपाऊंडवर बसवलेल्या मोठ्या कोंबड्याच्या गळ्यातली डॉक्टर नो ऑल, मला सगळ्यातलं सगळं समजतं अशी पाटी जेफरसननं वाचली आणि तो त्या घरात शिरला. ड्वॉर्फ टाउनमधला सर्वात श्रीमंत पण अतिशय कंजूस अशी जेफरसनची ओळख होती. घरात आल्यावर समोरच बसलेल्या क्रॅबीकडे पाहून जेफरसन हसत म्हणाला, Hello Krabby. Sorry sorry doctor Know All. Hello Mister Jefferson, have a seat. मी काय करू शकतो आपल्यासाठी? जेफरसन खुर्चीत बसला तसं त्याचं लक्ष क्रॅबीच्या मागे असणाऱ्या भिंतीकडे गेलं. त्या भिंतीवर असंख्य गोष्टी अडकवलेल्या होत्या. त्यात सुतार कामासाठी, लोहार कामासाठी वापरल्या जाणाऱ्या गोष्टी होत्याच. बांधकाम करण्यासाठी लागणारी काही अवजारही होती. शेतात वापरली जाणारी टूल्स होती. डेअरीमधल्या दुधाची गुणवत्ता तपासण्याचं यंत्रही होतं. मस्त क्रॅबी, तुला सगळ्याच विषयांचं किती नॉलेज आहे हे फक्त या भिंतीकडे पाहिलं तरी समजतं. I am impressed. आता तर मला पूर्ण खात्री झाली आहे की मी योग्य ठिकाणी आलोय आणि तू माझा प्रॉब्लेम नक्की सोडवशील. मिस्टर जेफरसन, मी पूर्ण प्रयत्न करेन, पण प्रॉब्लेम
Sample complete. Ready to continue?